दोरी फिरवणं इतकं, इंजन फिरवणं सोपं नाही येते. आज आपण द्राक्ष बागेला भेट देणार आहोत. बघूया द्राक्ष कसे आले, काय आले ते ते बघूया. चला मग. मित्रांनो, हे हा औषध मारायचा हौद आहे. हे तुम्ही बघू शकता. हे काय पाण्याला वगैरे वापरत नाहीत. हे औषध मारायचा हौद आहे. आणि इथून बघतो तुम्हाला इथं तुम्हाला आकडे दिसतात 1 ते 9 पर्यंत, म्हणजे 900 लिटरचा हा पाण्याचा टँक, जेणेकरून हे याच्यातून औषध यातून तयार करून बागाला औषध मारतात हे. मित्रांनो, आता तर तुम्हाला दिसतं ते
तो आपण कुठं टाकून सोडलाय आवळा बसच बस आवळा.
550 लिटर पाणी आज औषध आहे आणि ते औषध आज 550 लिटर पाणी झालेलं आहे. ते बघू शकता तुम्ही, कंप्लीट झालं. आज 550 लिटर पाणी बागेला औषध मारायचं आहे. आता औषध तयार करायचं आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि हा औषधाचा पूर्ण मिसळलेलं या औषधाचा असा कलर आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या बॉटलमध्ये स्टिकर आहे. स्टिकरचा उपयोग तुम्हाला तर माहितीच असेल. शेतकऱ्याने केलेले एक जुगाड म्हणलं तरी काय हरकत नाही मित्रांनो. हे ह्या प्रकारे याचं काम जर बघायचं गेलं, इंजन चालू करतो, इंजन.
दोरी फिरवणं इतकं, इंजन फिरवणं सोपं नाही आहे ते, त्याला शेतकरीच लागतो. आलोच आता बागेमध्ये. ते बघू शकता मित्रांनो तुम्ही, बागेमध्ये आलो द्राक्षाच्या आणि इथून इथं औषध मारायचं पण सध्या हे चालू आहे. आणि मित्रांनो, काहीच्या पाणी कमी पडल्यामुळं ना सगळ्या बागेचे ह्या वर्षी अवस्था पूर्ण खराब झाली मित्रांनो. बागेमध्ये घड जादा नाहीत. आता जो परतीचा पाऊस होता त्या पावसाने पण बरेच शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. बागाचं, ज्वारीचं, बाजरीचं, मका जेवढे पिकं होते ना सगळ्या पिकांचं त्यावर्षी नुकसान झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, इथून झाड कट केलेलं आहे आणि इथून हे झाड कट केलेलं आहे. कट करण्याचा मागचा हेतू म्हणजे दुसरं काही नाही आहे की नवीन टेक्नॉलॉजी वगैरे तसं तुम्ही म्हणायला लागायची प्रगती झाली, तसं काही नाही आहे. बस उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडलं होतं, तिच्यामुळे अशी झाडाची अवस्था झाली मित्रांनो. म्हणजे विचार करा, शेतकऱ्यांनी जगायचं कसं, राहायचं कसं. ते डोळ्यासमोर दिसतं जे आहे त्यात शेतकरी सुख मानून घेतो मित्रांनो. अफाट कष्ट करून, एवढं मेहनत करून शेतकरी पिकवतो. शेतकरी हा सुखात जगण्याचा प्रयत्न करतो, पण नाही, शेतकऱ्याला हे कधीही झोळीत ना निराशेच आहे. मित्रांनो, तसा मागच्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा जर विचार केला तरी मागच्या वर्षीच्या कितीतरी पटीने ह्या वर्षी शेतकऱ्यांची हालत खराब आहे. असं नाही की मागच्या वर्षी पाऊस होता, ह्या वर्षी पाऊस नाही आहे. मागच्या वर्षी पाऊस नव्हता, पण थोडं थोडं जे ठेमठेम होतं त्या पाण्याने जरी शेतकऱ्यांचं पिकं वगैरे चांगली होते, बागा जे काय राहिलेलं होतं ते चांगलं होतं. पण ह्या वर्षी पावसाने पूर्ण नासाडी केली आणि बागाचे तरी पूर्ण अवस्थाच खराब करून टाकले मित्रांनो. हे मागच्या वर्षी गडाने वगैरे लकडलेले होते, पण ह्या वर्षी मोजकेच आहेत ज्याने, आणि ते आहेत ना ते पण दावण्या हा असला एवढा मोठा रोग की त्या रोगाने पण वाया गेलेले मित्रांनो काही घड. हे औषध मारताना हे जादा प्रेशरमुळं कट झालेलं मित्रांनो. हो काही आता ह्याला दुरुस्ती, ते दुरुस्ती तुम्ही आता ह्याला बघू शकता. बोला जोर लगा के. मित्रांनो, काहीतरी झालेलं आहे. सुखात कोणती गोष्ट नाही होणार, काहीतरी नाही आडवं आलेलं आहे. जे होत आलं तर आता इथून हे पाईप कट झाली.